ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हो चला.
पाणी दिसेल का?
मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, रविवारी अ रविवारी ग्रहण आहे, चंद्रग्रहण, पौर्णिमा आहे. तर आता या ग्रहणा दिवशी
पा हो.
पाणी मी पाणी मी इथं पलीकडे सरक.
ज्याने का गुरुमंत्र घेतलेला आहे, हां, माझ्याकडून घेतलेला असो अथवा इतराकडून घेतलेला असो, तो प्रश्न नाही इथे. फक्त मी तुम्हाला आठवण करून देतोय.
विटा कशाला?
माझ्याकडून ज्याने ज्याने गुरुमंत्र घेतलेला आहे आणि इतरांनी कुणाकडून घेतला असेल गुरु, कोणत्या गुरुकडून, तर तुम्ही लोकांनी या ग्रहणा दिवशी जो ग्रहणाचा काळ असतो त्या वेळेमध्ये आता तुमच्याकडे जशी सोय आहे त्या पद्धतीनं बोलायचं आपल्याला, कारण आपल्याकडे सध्या खूप चांगली सोय आहे ग्रहणाला, म्हणजे पाण्याची सोय.
लागलं नाही मदत हा थोडं लांब.
कारण मंदिर जे आहे प्रतिवर्षाने श्रावण महिन्यामध्ये आपल्या मंदिरामध्ये पाणी येतं, शिवलिंग पाण्यामध्ये असतं, काही ठराविक दोन चार फूट पाणी येतं. पण या वेळेस दोन चार फूट नाही, तर मी तुम्हाला ते दाखवते थोडक्यात व्हिडिओ इथे.
हो पाणी दिसायला. ए उडू नको उडू नको उडू नको.
तर एवढं पाणी आलेलं आहे की तब्बल चार आणि दोन फूट नाही, तब्बल जवळजवळ अठरा फूट पाणी
ए यार, डोकं बाहेर त्याचा. त्याला आंघोळ करायची, तुला करायची आहे. तू भिजला तर त्याला नको कशाला.
चालूच ठेव पाणी पाणी.
आलेलं आहे.
आता प- मध्ये येऊ नको पाण्यात.
शिवलिंग ही पाण्यात पूर्ण बुडलेलं आहे,
डुबकी घेणार सगळं हे पण
पूर्ण मंदिरात पूर्ण जमीन लेवल पाणी आलेलं आहे.
खाली.
त्याच्यामुळं काही अडचण नाही की आता ग्रहणा दिवशी पाण्यात उभं राहायचं, पाण्यात बसायचं, काही अडचण नाही.
चांगलं ते वरी थोडं झालं तर.
पाण्यात बसण्याची सोय आहे तिथं, मंदिरात पायऱ्या आहेत असे बसण्यासाठी, ज्यांना का ग्रहण चे मंत्र बोलायचे आहेत. आता ही पाण्यामध्ये बसून जे का आपल्या गुरुनं मंत्र दिलेला असतो तो मंत्र, त्याचं पठण, अथवा तुम्ही काही गोष्टीसाठी मंत्र तुम्ही घेतलेला असेल, आता आपले मंत्र बरेच आहेत, जर माझ्याकडून तुम्ही मंत्र घेतलेले असतील, आता आपले मंत्र कोणते कोणते मी सिद्ध केलेले मंत्र, हे सिद्ध कसे केलेले असतात की ग्रहणा दिवशी ग्रहणा दिवशी त्या वेळेमध्ये ग्रहणाच्या कालामध्ये ही मंत्र पाण्यामध्ये थांबून आपण ते मंत्र उच्चारण करायचं असतं, म्हणजे त्या मंत्रामध्ये पॉवर येते.
ये ये. हाय हाय.
तसे मी मंत्र एक तीन वर्षापूर्वी काही सिद्ध केलेले आहेत. आता मी तीन वर्षापूर्वी सुद्धा ग्रहण आपल्याकडे होतं, सूर्यग्रहण होतं, चंद्रग्रहण होतं, हं? त्यावेळेस आपण मंत्र ते सिद्ध केलेले आहेत अलीकडच्या काळात जे तुम्हाला मी देतोय ते मंत्र. हं? तर त्यावेळेसचे मंत्र सिद्ध केलेले आता परत ते आपल्याला तुम्हाला देण्यासाठी अथवा तुम्हाला दिले ते मंत्र तुम्ही सुद्धा तुमच्या मुखातून उच्चारण करायचं आहे. ते पाण्यात बसून उभा राहून ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यांना काय होईल, या मंत्रामध्ये एक दैवी शक्ती येते, हं? शक्ती येते म्हणजे ते मंत्र काम करू लागतात. ग्रहण कालामध्ये आपण मंत्र उच्चारण केलं तर ते मंत्र काम करू लागतात चांगल्या प्रकारे, म्हणून ते मंत्राचं उच्चारण करायचं असतं. मी जास्त शास्त्रीय कारणं वगैरे बोलत नसतो, मी सरळ सोप्या आणि सहज भाषेमध्ये सांगत असतो. हं? तर ते तुम्ही तुमच्या घरी अथवा तुमच्या जवळपास नदी, तलाव अथवा काही पाण्याचा स्रोत असेल त्या पाण्यामध्ये उभा राहून त्या कालामध्ये तुम्ही ते मंत्र उच्चारण करायचं आहे. ज्यांना का सोय आहे नदी तलावाची त्यांनी तिथे करावं, आणि ज्यांना सोय नाही, शहरामध्ये राहतात तिथे सोय नाही, अशा ठिकाणी तुम्ही घरामध्ये मोठं भांडं असेल, मोठं पातेलं असेल, ते टब काय म्हणतात टब असेल अथवा बकेट, मोठं बकेट असेल, त्या स्टूलवर बसा आणि ते पाण्या गुडघ्याच्या खाली येईपर्यंत पाणी पाण्यामध्ये ठेवा आणि मंत्र उच्चारण करायचे. जे मी कोणते कोणते मंत्र दिले ते, आणि तुमच्या गुरुनं दिलेले ते पण करा, तसं काय नाही. तर ते मंत्र मी तुम्हाला अजून बी आठवण करून देतो, तुमच्या आठवणीत नसतील तर. आता मंत्र ओम नमः शिवाय नमः, बरोबर आहे. त्यानंतर ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, हं? त्यानंतर ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा, हा एक मंत्र आहे. कर्जमुक्तीसाठी आहे, पैशाचा स्रोत येण्यासाठी ओम दुर्गे स्मरता हरिशी, हं? ओम दुर्गे स्मरता हरिशी ही कर्जमुक्तीचा मंत्र आहे. आणि वयमुत्वा पतस्पते ही पैशाचा स्रोत येणारा मंत्र आहे. ह्या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. हं?
पुन्हा आपलं शरीर बाधा, शरीराचं बाधा झाली असेल, कुठली भूतबाधा झाली असेल, त्यासाठी एक मंत्र आहे. शरीरावर त्याचा जर परिणाम होत असेल तुमच्या, तर ते मंत्र उच्चारण करण्यासाठी ते मंत्र दिलेले आहे. तर ते मंत्र सुद्धा सांगतो तुम्हाला. ओम नमो ओंकारेश्वर देवताय शरीर बाधा निवारण कुरु कुरु स्वाहा. आलं लक्षात? ओम नमो ओंकारेश्वर देवताय शरीर बाधा निवारण कुरु कुरु स्वाहा. त्यानंतर एक दुसरा एक मंत्र आहे, ओम नमो ओंकारेश्वर देवताय सर्व कार्य सिद्ध कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र आहे तो आपल्या कार्यामध्ये जर व्यत्यय येत असेल तर ते मंत्र उच्चारण करायचं असतं आणि तो मंत्र उच्चारण केल्यानंतर आपल्या कार्यामध्ये जो व्यत्यय होतो ते दूर होतो. तो सुद्धा मंत्र तुम्ही या ग्रहण कालामध्ये सिद्ध करावा, त्याच्यामध्ये एक ऊर्जा आणावी तुमच्या मुखातून. मी तर हे करणारच आहे. आपल्याकडे सोय आहे तशी, मंदिरात खूप पाणी, खूप खूप पाणी, त्याच्यामुळं ते काही अडचण नाही. पण तुम्ही तुमच्या घरी ह्या गोष्टी करा अथवा तुम्ही तलावामध्ये जाऊन तिथे करा, कुठं नदीत असेल, नदीत सोय तर नदीमध्ये करा, पण करा तुम्ही.
झालं का डोकं गार?
हं? कारण हे सगळ्यांनाच सांगतो मी, माझ्याच शिष्यांना असं नाही तर मी सर्वांना, तुम्ही आठवण म्हणजे तुम्हाला आठवण करून देतो मी. कारण तुम्ही जर गुरुमंत्र कुठले मंत्र जर करत असाल तर ह्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं.
कसं आले ते?
त्याशिवाय मंत्र सिद्ध होत नाहीत. नाहीतर तुम्ही म्हणतात मंत्र कसं काय करणं, मी एवढं दिवस झालं, सव्वा महिना झाला मी करतो तरी माझा मंत्राचा काही परिणाम होत नाही, असं तसं काही काही बोलतात ना, त्याच्यासाठी मी सांगतो तुम्हाला. हं? तर हे ग्रहण काळामध्ये मंत्र सिद्ध करायचे असतात. थोडक्यात आपण एखादा मोबाईलमध्ये व्हर्जन आलं नवीन की अपडेट जसं मारतो नवीन, तसं त्या मंत्रामध्ये परत एकदा नवीन शक्ती आणण्यासाठी ही ग्रहण काळामध्ये मंत्र उच्चारण करायचं असतं. हं? तर त्याबद्दल नेम वगैरे काय वगैरे ते तर सांगणारच आहे उद्या कधी, पण तोपर्यंत तुम्हाला आठवण करून द्यायला लागलोय. हं? आणि त्या काळामध्ये जेवण वगैरे काही करायचं नाही. गर्भवती माता असतील त्यांनी जी समजा ग्रहण सुरू होण्यापूर्वी काय खाऊन काय घ्यायचं, पुन्हा त्या काळामध्ये काही खाणं पिणं बंद असायला पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी आपल्या शरीरावर परिणाम करत करत असतात. ग्रहण काळातील गर्भवती मातेने जर काही खाल्लं, कुठं काही झालं तर बाळावर त्याचा परिणाम होतो. हं? त्याच्यामुळे जरा काळजी घ्या. जे मानतात त्यांना बोलतोय, जे मानतच नाही ती ग्रहणकाल वगैरे त्यांना काही सांगत नाही. हं? तर त्याबद्दल तुमच्याला काही आवश्यक माहिती हवी असेल, काही असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मॅसेज करा. फोन शक्यतो लागत नाही, रेंज प्रॉब्लेम येतो मला, पण बघा प्रयत्न करून. बऱ्याच वेळेस माझ्या मागं ती जपाचं जपमंत्र चालू असतात, काही असतं, टाईम नसतो मला. तर तुम्हाला एक सूचना दिली की आता रविवारी ग्रहण आहे, चंद्रग्रहण आहे, पौर्णिमा आहे, त्यामुळे तुम्ही ते मंत्र सिद्ध करण्यासाठी मी दिलेले अथवा इतर कुणा गुरुचे मंत्र असतील तर ते सिद्ध करावे, परत एकदा त्याच्यामध्ये शक्ती आणावी, यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी.